करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी येथील दूधगंगा धरणाला मोठी गळती लागली असून या परिसरात राहणाऱ्या धरण क्षेत्र परिसरातील सोळांकूर, नरतवडे, सरवडे, कपिलेश्वर, तुरंबे अशा अनेक धरण क्षेत्रात येणाऱ्या गावातील नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे. ही गळती काढण्यासाठीची टेंडर प्रक्रिया भोंगळ कारभारात अडकल्याने हे काम अधिक लांबणीवर पडले असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र याचा नाहक त्रास आजूबाजूच्या परिसरातील दूधगंगा काठावरील गावांना सहन करावा लागत असून पावसाळा जवळ आला असतानाही सरकारने यावर कोणत्याही पद्धतीची ठोस पावले उचललेली नसल्याचे यामध्ये सरकार निष्काळजीपणा करत असल्याचा आरोप महाविकास आघाडीचे नेते सतेज पाटील यांनी केला आहे.
नाही, काळम्मावाडीला मागच्या काळात देखील सातत्यानं चर्चा होत होती. मधल्या काळात त्याला निधी मंजूर झाला, परंतु त्याचा डी पी आर तयार करणं नागपूरपर्यंत त्या सगळ्या प्रक्रिया गेल्या. आम्हाला अपेक्षा होती की काम त्याचं फेब्रुवारीमध्ये चालू झालं असतं तर या पावसाळ्याच्या आधी झालं असतं. म्हणजे हा संपूर्णपणे सरकारचा निष्काळजीपणा आहे की हे काम मुदतीत पैसे मिळाले म्हणता मग काम का सुरू झालं नाही, टेंडर झालं म्हणता मग काम का झालं नाही. म्हणजे तांत्रिक मुद्द्यावर हे काम रेंगाळायचं म्हणजे प्रशासनावर कुठलाही दबाव त्या ठिकाणी नाही आहे. प्रायोरिटी कुठल्या कामाची ते कुठेही कुणाला कळत नाही. सगळेजण सत्तेच्या भोवती फिरत चाललेले आहेत, त्यामुळं प्रत्यक्ष फील्डवरचं काम याच्यात कुणाचाही गांभीर्य नाही आणि लक्ष नाही हे दिसून आलेलं आहे. कारण की पावसाळ्याच्या आधी पूर्ण करावं अशा सूचना सगळ्यांनी दिल्या असं आम्ही वर्तमानपत्रात वाचलं. म्हणजे राज्यातल्या सगळ्या प्रमुख पदावर असणाऱ्या सगळ्यांनी दिल्या, होणार होणार होणार, काहीच अजून झालेलं नाही.
गळती लवकरात लवकर काढली नाही तर तीन जून रोजी धरणाच्या पाण्यामध्ये जलसमाधी घेऊ असा इशारा उद्धव ठाकरे गटाने देखील सरकारला दिला आहे. तसेच काळम्मावाडी धरणाच्या गळती प्रक्रियेत महाविकास आघाडीने केली आहे. Live Marathi न्यूजसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव.